राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय मोठी घोषणा झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी, महाराष्ट्रामध्ये विमा योजनेकरिता 69,000 कोटी रुपयांची तरतूद, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये विमा योजनेकरिता तब्बल 69,000 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आली असल्याची माहिती देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तब्बल 69,000 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आली असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. सध्या पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता आता लवकरच जारी केला जाऊ शकतो. सरकारच्या या हप्त्याचा लाभ देशातील 13 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार असून त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना हप्त्याचा लाभ घेण्याकरिता केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की ई केवायसी केले तरच शेतकऱ्यांना हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या दिवशी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. कर्जमाफी संदर्भातील बातमी, संपूर्ण कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करा, शेतकरी संघटनांची राज्य शासनाकडे मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भातील बातमी आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीकडून शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते. यानंतर राज्यामध्ये महायुतीचे सरकार हे सत्तेमध्ये आले आहे. यामुळे आता त्या आश्वासनाची पूर्तता राज्य सरकारने तातडीने करून दिलेला शब्द पाळावा अशी मागणी सध्या शेतकरी आणि शेतकरी संघटनाची पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होईल याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष हे लागले आहे. मोठी बातमी, परभणी जिल्ह्यामधील 53,750 शेतकऱ्यांना 572 कोटी 82 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामधील 53,750 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. तब्बल 572 कोटी 82 लाख रुपयांची रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात.
शेतकरी हितासाठी वेगवेगळे उपक्रम. कृषी संवाद कार्यक्रमामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे प्रतिपादन. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळण्यामध्ये येणाऱ्या आडकाठी दूर केल्या, त्याचबरोबर उपग्रहाद्वारे छायाचित्र घेऊन नुकसानीची माहिती घेण्याची व्यवस्था केली. असे अनेक वेगवेगळे उपक्रम शेतकऱ्यांसाठी सध्या राबवण्यात येत असल्याची माहिती देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. राज्यामध्ये 1,80,000 सौर कृषी पंप, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर विचार केला तर मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला आता गती आली असून डिसेंबर महिन्यामध्ये दररोज सरासरी 844 पंप हे राज्यामध्ये बसवण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या राज्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. गतवर्षीप्रमाणे यावर्षी देखील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना सध्या बोनसची प्रतीक्षा आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. लातूर जिल्ह्यामधील 44,855 शेतकऱ्यांना 491 कोटी 52 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाईसाठी लातूर देखील जिल्हा पात्र असून लातूर जिल्ह्यामधील 44,855 शेतकऱ्यांना 491 कोटी 52 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता लवकरच लातूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. केळी दरासंदर्भातील बातमी. खानदेशामध्ये केळी दरामध्ये घसरण सुरूच. सध्याचे चित्र जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये केळी दरामध्ये घसरण ही सुरूच असून दर 1700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले आहेत. सध्या कमाल दर 1500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल असे निर्यातक्षम किंवा गुणवत्तापूर्ण केळीस मिळत असल्याचे चित्र आहे. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त 4100 रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती नागपूर येथे सोयाबीनची 880 क्विंटलची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 3600 रुपयांचा आणि जास्तीत जास्त दर हा 4100 रुपयांचा मिळाला आहे. हवामान बदलाचा हळदीला फटका, देशभरामध्ये 35,000 हेक्टरने लागवड कमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता हवामान बदलाचा हळदी पिकाला मोठा फटका बसल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. देशभरामध्ये तब्बल 35,000 हेक्टरने लागवड कमी झाली असून उत्पादनामध्ये 20% घट होण्याची शक्यता आहे.
नुकसान भरपाई संदर्भातील बातमी. नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. आता जर पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील 64,709 शेतकरी आतापर्यंत वेगवेगळ्या जारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले असून आतापर्यंत शेतकऱ्यांकरिता 103 कोटी 46 लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. लासूर स्टेशनला कांदा 1800 ते 2150 रुपये प्रति क्विंटल. सध्या जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या आवकेमध्ये चढ उतार पाहायला मिळत आहे. तर कांद्याचे सरासरी दर 1800 ते 2150 रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी केवायसी करून घ्यावी. शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीचे अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि अनुदानाचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना सध्या केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तर शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना लागली कर्जमाफीची आतुरता. पिकवलेला माल घरात, शेतमाल मातीमोल भावामध्ये विक्री. सध्याचे चित्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती, परंतु आतापर्यंत कर्जमाफी झाली नाही. सोबतच पिकवलेल्या मालाला बाजारामध्ये किंमत मिळत नाही. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना कोडीमोल भावामध्ये माल विकावा लागत आहे. आता शेतकरी कर्जमाफी कधी होणार व सरकार कर्जमाफीची घोषणा कधी करणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. रासायनिक खताच्या दरवाढीने शेतीच्या उत्पादन खर्चामध्ये वाढ, खताच्या लिंकिंगचा प्रकार वाढला, कृषी विभागाने लक्ष देण्याची गरज. सध्या पाहायला गेलं तर रासायनिक खताच्या वाढत्या किमती शेतकऱ्यांच्या वाढीव खर्चामध्ये भर घालणाऱ्या आहेत. खताच्या किमती सारख्या वाढत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. खताच्या लिंकिंगचा प्रकार हा वाढलेला असून कृषी विभागाने लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी सध्या शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता. सध्या जर विचार केला तर उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे राज्यामध्ये गारठा वाढत आहे. अनेक ठिकाणी किमान तापमानामध्ये पुन्हा वाढ झाल्याचे दिसून आले आहे. राज्याच्या किमान तापमानामध्ये आणखी घट होण्याचा अंदाज असल्यामुळे 2 दिवसांमध्ये थंडी आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
मोठी बातमी, बुलढाणा जिल्ह्यामधील 84,714 शेतकऱ्यांना 117 कोटी 66 लाख रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील 84,714 शेतकऱ्यांना आतापर्यंत वेगवेगळ्या जारच्या माध्यमातून 117 कोटी 66 लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे. यापैकी काही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा देखील झाली आहे. त्याचबरोबर आता उर्वरित रक्कम ही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. कर्जमाफी संदर्भातील मोठी बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी 4 ते 6 महिन्यांनी होणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. सध्या पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. मात्र आता कर्जमाफी संदर्भातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. कर्जमाफी आता 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार असल्याचे सांगण्यात येत आहे. 44,053 शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची प्रतीक्षा. सोयगाव तालुक्यासाठी यापूर्वीच 26 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर विचार केला तर आता मोठी बातमी आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खरीप हंगामातील पिकांसाठी सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना शासनाकडून पीक विमा हा मंजूर झाला असून याबाबत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. कांदा लागवड सुरू, मजूर मिळेना, शेतकरी संकटात. अनेक ठिकाणचे चित्र. रब्बी हंगामामध्ये कांद्याचे क्षेत्र वाढणार. सध्या जर विचार केला तर आता कांदा लागवड ही सुरू झाली असल्याचे चित्र आहे. मात्र मजुरांची टंचाई असल्यामुळे सध्या शेतकरी संकटामध्ये आहे. त्याचबरोबर रब्बी हंगामामध्ये कांद्याचे क्षेत्र वाढणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये निधीचा दुष्काळ, 1.75 लाख शेतकरी अनुदानापासून वंचित. नाशिक जिल्ह्यातील स्थिती सध्या पाहायला गेलं तर आता सूक्ष्म सिंचन योजनेमध्ये जे अनुदान थकीत आहे ते तात्काळ शेतकऱ्यांना देण्याची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.